नाही, व्हेरीफाय करून हा कागद तर बदलणार नाही ना आलेला.
अहो व्हेरीफाय
कारण दादा आमची एक रिक्वेस्ट सगळ्यांची आहे की आमचा आता इथून आम्ही दक्षता घेऊ.
आणि ह्याचं काय, मागच्या पाच वर्षाचं काय, ह्याच्यावर कारवाई कधी होणार?
दादा दादा बघा आम्ही हात जोडतो.
विषय हात जोडायची थोडी
काय
हा म्हणजे असा झाला विषय, भ्रष्टाचार करायचा, हात जोडायचा आणि निघून जायचं.
नाही नाही
मागच्या भ्रष्टाचारावर कारवाई कोण करणार? हा मूळ मुद्दा आहे ना, यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
अहो दादा त्याला एकतर निधी तेवढा असतो. दादा दादा तुम्ही सरपंच माहिती आहे तुम्हाला सगळं माहिती आहे अनुभव आहे, आम्ही काय बोलणार नाही. दादागिरी संबंध आता आमच्या संबंध आत्ताच आले. कसं आहे माहिती आहे का, हा सगळा मुद्दा कसा आहे, निधी कमी आहे बरं का दादा, निधी कमी आहे.
कमी निधी पण तो कमी निधीमध्येच घोळ आहे.
कसं आहे माहिती आहे का, निधी कमी आहे दहा पंधरा हजार पंधरा हजार वीस हजार पैसे
मी म्हणते पंधरा हजारातली चौदा हजार जर खाण्यात गेली तर ग्रामपंचायतीचा विकास कधी होणार?
दादा बरं का, निधी कमी आहे.
हा
आणि गंमत कशी आहे माहिती आहे का, पंचवीस टक्के बघा की दादा, पंचवीस टक्के आरोग्य शिक्षण उपजीविका ऐकून घ्या, इतर कामात किती राहतो दादा नाही.
ऐका की निधी कमी असू द्या जास्त असू द्या, निधी आलेला आहे, प्रत्येकाने आपापले कामं केलेली आहेत, प्रत्येक ग्रामसेवका अनिवार्य होता टेस्ट रिपोर्ट घेणे आणि घेतलेलं नाही.
आम्ही
तुम्ही सरळ सरळ सांगताय की बाबा आता आमच्याकडे पाच वर्ष घेतलेलं नाही आम्ही ह्याच्या पुढे घेऊ. मागच्या पाच वर्षाचं भ्रष्टाचाराचं काय? भ्रष्टाचारच झाला ना. जर तुम्ही कुठला जर
विषय तोच आहे ना साहेब, गेल्या पाच वर्षामध्ये हा नाही नाही रिक्वेस्टचा विषय अहो
दादा दादा आमची एक विनंती आहे, रिक्वेस्ट आहे दादा, रिक्वेस्ट राहील आमची, आपल्या तालुक्याचं नाव नको घालवायला
नाव घालवलेलं आहे प्रत्येक जण,
घालून झालेले पण ज्यांनी घालवले
नको.
नाव प्रत्येक ग्रामसेवकांनी
त्यांच्यावर कारवाई होत.
काय आता आम्ही तुमच्या पाया पडतो आणि एवढी माघार घ्या
घालवलेलं आहे इथे. नाही, पाया पडण्याचा विषय इथे येत नाही.
पाय पडायचा विषय नाही, मी काय म्हणतोय ज्यांनी झालंय ना.
दादा. आम्ही सांगितलं ना, हे बघा याचे एक एक्सटेन्शन ऑफिसर म्हणून आम्ही आम्ही हे करू.
सर्वप्रथम सर्व भारत भारतातील सर्व देशवासियांना व सातारा जिल्ह्यातील तमाम नागरिकांना अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज पंचायत समिती जावली तालुक्यातील भ्रष्ट आणि भोंगळ कारभाराच्या विरोधात मी इथे बेमुदत उपोषणाला बसलोय. शासकीय केंद्र व राज्य शासनाने तसेच जिल्हा परिषद पंचायत समिती सेस व ग्रामपंचायत स्वनिधीतून करण्यात येणारी जी काही कामं आहेत त्या कामांचा एकही कामांचा टेस्ट रिपोर्ट घेतलेला नाहीये. माझा सरळ सरळ आरोप आहे की जे गेल्या पाच वर्षामध्ये कामं झाले ते एकदम निकृष्ट व थर्ड क्लास क्वालिटीची कामं झालेली आहेत. तर ह्या कामांना आतापर्यंत जी कामं कॉन्ट्रॅक्टरनी केली त्या लोकांची बिलं निघाली कशी? अधिकाऱ्यांनी स्वतः त्यांचा दर्जा ठरवलाय का? आणि जर टेस्ट रिपोर्ट नसतील तर हे सगळे मॅनेज झालेली कामं आहेत. जी कामं एका वर्षामध्ये म्हणजे रस्ता पडलाय आणि एका वर्षात एका पावसामध्ये वाहून गेलेले रस्ते आहेत, ह्याला कोणत्याही अधिकाऱ्यांचा दबाव नाहीये, काय नाही, जो कोणी मनमानी पद्धतीने काम करतोय. आणि माझं एकच म्हणणं आहे की इथून पुढे अधिकारी वर्ग टेस्ट रिपोर्ट आता मला सगळे येऊन भेटून गेले आणि उडवाउडवीचे उत्तरे देऊन गेले, ते आमच्याकडून नजर चुकीने हे सगळं झालंय. तर मला एकच म्हणायचं की उडवाउडवीचे उत्तर आहेत आणि काल मला लेखी पण सांगितलं त्यांनी की हे आमच्याकडून नजर चुकीने झालं. तर मला एक म्हणायचं आहे की कोट्यवधीचा अपार जर शासनाच्या तिजोरीवरती दरोडा टाकून जर हे अधिकारी म्हणत असतील की नजर चुकीने हे सगळं होतंय, तर ह्याच्यापेक्षा हास्यास्पद काही नाहीये. तर माझं एकच म्हणणं आहे, अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तर देण्यापेक्षा पाच वर्षामध्ये जे निकृष्ट दर्जाची का कामं झाले, बिना टेस्ट रिपोर्टचे कामं झाले, तर ते बिना टेस्ट रिपोर्टच्या कामांवरती ज्या अधिकाऱ्यांनी एम बी उतरवले, बिलं काढले, त्या सर्व अधिकाऱ्यांवरती तात्काळ सीओ मॅडमनी आणि इथल्या जिल्हा प्रशासनाने कारवाई करावी. तोपर्यंत हे आंदोलन मी स्थगित करणार नाहीये.